श्री संत सद्गुरू बाळूमामा हे कशाचे उपवास करायचे? तर ते करायचे उपवास एकादशी आणि चतुर्थीचा. परंतु सद्गुरू बाळूमामा बरोबर एक जीव उपवास करीत असेल, त्या जीवाबद्दल आपण या व्हिडिओमध्ये कथाभाग बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सद्गुरू बाळूमामा बरोबर उपवास करणारा एकमेव जीव कोणता? तर तो आहे भीमा नावाचा कुत्रा श्वान. त्याची एकादशी आणि मामाचे त्याच्यावरील प्रेम. इसवी सन एकोणीसशे चोपन्न ते एकोणीसशे बत्तीस या दरम्यानचा हा कथाभाग आहे. भीमा नावाचा एक पांढरा शुभ्र आणि केसाळ कुत्रा श्वान मामाच्या तळावर होता. तो सात्विक असल्यामुळे मामाचे त्याच्यावर फार प्रेम होते. तो एकादशीला फक्त दूधच पित असे. एकादशीस कण्या व दूध जरी एकत्र मिळून मिसळून त्याच्या पुढे ठेवल्यास तो त्याला ढुंकूनही पाहत नसे, कारण की तो फक्त दूधच पित असे एकादशीला. म्हणून म्हणजेच एकादशीस दुधाव्यतिरिक्त तो काहीही घेत नसे. एक जनावर असूनही तो एकादशीचे व्रत करीत असे, ही नवलाईची बाब होती. इतर वेळीही त्याचा आहार अत्यंत शुद्ध स्वरूपाचा होता. या भीमाला त्याच्या अखेरच्या काळात जटासारखा केसाळ भाग निर्माण झाला होता. जणू तो एक सिद्धयोगीच होता. याला औरंगनाळचा दादू गवळी पुढ्यात दूध घालीत असे. एकदा नजरचुकीने दादूचा पाय हा भीमावर पडला आणि तो त्याला चावला. तेव्हा दादूला त्याचा फार राग आला होता, पण त्याची चूक असल्यामुळे तो गप्प राहिला. परंतु पुढील काळात अनेक अनेक अशी कारणामुळे तो भीमाला अद्दल घडवावी असा मार द्यायचा असा निश्चय त्याने केला होता. दादूच्या मनातील कुहेतू जाणून बाळूमामा त्याला म्हणाले, दाद्या, भीमाला उगाच मारू नकोस बरं का, त्याची काय पण चूक नाही, मनात राग धरून उगाच मारशील बरं का त्याला. त्यानंतर पुन्हा एकदा असाच काहीबाही प्रसंग घडला. तेव्हाही मामाने दादूला असेच सांगितले. तथापि दादूने आपला निश्चय सोडलेला नव्हता. तो भीमाला मारणारच आहे हे मामाने ओळखले. त्यावेळी मात्र मामा दादूच्या स्वप्नात गेले आणि त्याला म्हणाले, तो कुत्रा श्वान अवतारी आहे, त्याला मारल्यास तुझी मोठी चूक होईल बघ, त्याचे वाईट परिणाम तुला भोगावे लागतील. अशा स्वरूपाच्या दृष्टांतानंतर मात्र दादूची वृत्ती बदलली. त्याचा भीमावरील संताप मावळला आणि भीमाला मारण्याचा बेत त्याने रहित केला. अशाच सद्गुरू बाळूमामा हे आपल्या मुक्या जीवावर एवढे प्रेम करत होते हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला तर जाणून आलेच असेल. परंतु एक मुका जीव जर एकादशीसारखे व्रत करीत असत तर आपण तर मनुष्य आहोत, आपण तर हे करूच शकतो ना. त्यामुळे इथून पुढे आपण जेवढं होता होईल एवढं नॉनव्हेज तर तुम्ही सोडाच, कारण की अशा गोष्टीतून फक्त पापच निर्माण होऊन होत असतं. त्यामुळे आपलं पण आहार शुद्ध स्वरूपाचा असेल याच्याकडे लक्ष द्या. खरंच एखादा जीव मारून कधीही कुणाचं चांगलं होत नसतं. त्यामुळे आपण इथून पुढे आपल्यामध्ये थोडा तरी बदल घडवावा अशी माझी इच्छा आहे. तर चला, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक शेअर करा. भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओबरोबर पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय बाळूमामा.